आज मुख्य नाही, उद्या बोलू. जवळ जवळ या आता तसंच. या आता तसंच. या एकदम. निवेदनावर या.
घोषणा. अहो, घोषणा.
या पुढे चला.
महाराष्ट्र पत्रकार संघाचा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभाचा गळा घोटणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा
निषेध असो, निषेध असो.
राज्य पत्रकार संघाचा पत्रकार एकजुटीचा महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभाचे गळचेपी करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा
निषेध असो. विजय असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा
विजय असो. राज्य पत्रकार संघाचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा
विजय असो. विजय असो.
पत्रकारांवर जाचकाठी लादणाऱ्या शासनाचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
पत्रकारांवर जाचकाठी लादणाऱ्या शासनाचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
महाराष्ट्र राज्य शासनाकडून पत्रकारांच्या लेखणीवर बंधन आणण्याचं काम केलं जात आहे. वृत्तवाहिन्या, वर्तमानपत्रे आणि डिजिटल मीडिया यांचं मॉनिटरिंग करण्यासाठी खाजगी संस्थेकडे सोपवण्यात आलेलं आहे. या माध्यमातून पत्रकारांच्या लेखणीवर अंकुश लावण्याचं काम शासनाकडून केलं जात आहे. पत्रकारिता याच्यावर अंकुश लावण्याचं काम शासनाकडून केलं जात आहे. याचा मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी आमच्या वडवणी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष विनायकरावजी जाधव, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे वडवणी तालुका अध्यक्ष, दैनिक वास्तवचे उपसंपादक अशोकरावजी निपटे आप्पा आणि डिजिटल मीडियाचे वडवणी तालुका अध्यक्ष सतीश मुजमले आणि इतर मान्यवरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निदर्शन करत आहोत. आज आपण पाहिलं, पत्रकारिता हा एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्यावर खाजगी संस्थेकडे त्याच्यावर मॉनिटरिंग करण्याचं सोपवून हा एक प्रकारे पत्रकारितेचा गळा घोटण्याचं काम केलं जात आहे आणि पत्रकारांची अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम केलं जात आहे. कारण पत्रकारिता काय करत, पत्रकारिता हे उपेक्षितांचे, दिनदुखितांचे प्रश्न सोडवण्याचं काम करत असते. पत्रकारिता एक समाजाचा आरसा असतो, परंतु त्यावरच गदा आणण्याचं काम अशा जाचक अटी आणि नियम लादून GR काढून केला जात आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये निदर्शने आणि आंदोलन करण्यात येत आहेत. तर हा लवकरात लवकर हा जाचक जे खाजगी संस्थेकडे मॉनिटरिंग करण्याचा जो काही GR काढलेला हा लवकरात लवकर रद्द करावा, यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जर का लवकरात लवकर जर रद्द केला नाही तर आता आम्ही फक्त काम लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे. यापुढे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं राज्यभर निदर्शन आणि तीव्र आंदोलन केलं जाईल असा मी आपल्या माध्यमातून इशारा करतो. बोला.
आज वडवणी तहसील या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा बीड जिल्हा व वडवणी तालुका यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाने जे लोकशाहीचा 14,000 स्तंभ असणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, वर्तमानपत्र असेल, यावर जे निगराणीखाली बातम्या छापण्यासाठी जे खाजगी संस्था नेमलेल्या आहेत, या संस्थेच्या माध्यमातूनच पत्रकारांच्या गळचेपी करण्याचा प्रकार या ठिकाणी महाराष्ट्रात होत आहे. आणि आज आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ बीड जिल्हा व वडवणी तालुका यांच्या वतीने आज आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक तथा संघटक संजयजी भोकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष वाकडे सर, तसेच प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी सर घेऊन पत्रकारांना मुक्त पत्रकारिता करण्यासाठी अधिकार देण्यात यावा यास असे मी या ठिकाणी बोलतो. आणि येत्या 8 दिवसामध्ये जर महाराष्ट्र शासनाने हा नियम बदल करून पत्रकारांना मोकळे पत्रकारिता करण्यासाठी जर नियमात बदल न केल्यास महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकार हे मंत्रालयावर आमरण उपोषण व तीव्र आंदोलन करतील असा मी या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बाप्पा लाईव्ह नाही ना? नाही नाही सर काय म्हणते प्रमिला ताई, या ताई, तुमची बाईट दे ना ते पगारीची हो दे नाही.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा वडवणी आपण जे आंदोलन केलं आणि त्याचं निवेदन मी तहसील प्रशासनाच्या वतीनं स्वीकारलं आहे. सदरील निवेदन मी योग्य कारवाईस्तव माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनास पाठवून देतो. आपल्या याच्यावर योग्य ती नियमानुरूप कारवाई त्यांच्याकडे होऊन जाईल.
चालेल, धन्यवाद सर.